Shri Swami Samarth. Namaste. Jyoti's kitchen and recipes आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. मी इथे आज ओल्या नारळापासून मस्त असा एक पदार्थ बनवणार आहे. हा पदार्थ आपण नैवेद्याला किंवा असं गोड खाऊ वाटलं तर पटकन होणार आहे आणि चवीला तितकाच मस्त असं आहे. तर चला लगेच आता रेसिपीला सुरुवात करते मी. इथे बघा, हा एक वाटी ओला नारळ घेतलाय, खोबरं किसून घेतलंय मी आणि मिक्सरवर बारीक असं थोडंसं फिरवून घेतलंय. इथे बारीक रवा घेतलाय, एक वाटी रवा आहे, एकदम बारीकवाला रवा घेतलाय. जाडा रवा वगैरे असेल ना तर थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं. इथे मी आता थोडं बाजूला ठेवते. मी एक भांडं घेतलं, त्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. ज्या वाटीने आपण रवा घेतला ना त्याच वाटीने मी दूध घेतलं आहे. हे दूध पूर्ण घालून घ्यायचंय. एक वाटी दूध घेतलंय. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. इथे रवा आता मी व्यवस्थित असा मिक्स करून घेतलाय. तर झाकण ठेवते आणि दहा मिनिटासाठी झाकून ठेवून देते मी. इथे दहा मिनिटं झाली, दुधामध्ये रवा भिजून ठेवलेला, झाकण काढून घेतलाय मी. परत एकदा मिक्स करून घ्यायचं. रवा असा दुधामध्ये छान भिजला गेलाय. थोडंसं परत एकदा असं मिक्स करून घेते. तर ज्या वाटीने मी रवा घेतलेला ना त्याच वाटीने हे ओलं खोबरं घेतलंय. पाठचा जो भाग असतो ना काळा, तो काढून टाकला आणि मिक्सरवर मी हे बारीक एकदा फिरवून घेतलंय मिक्सरच्या भांड्यामध्ये. तेही घालून घ्यायचंय. थोडीशी वेलची पावडर घालते. गोडाचा पदार्थ आहे पण एक चिमूटभर एवढं मीठ घालून घ्यायचं. ते मी गूळ घेतलंय, अर्धी वाटी एवढं गूळ घेतलं आहे. ते गुळाच्या ऐवजी तुम्ही साखरेचा वापर केला तरीही चालेल. मी इथे गुळाचा वापर करते. दोन चमचे मी गव्हाचं पीठ घालून घेते. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता सर्व जिन्नस घातलं त्याच्यामुळे कसं थोडंसं घट्टसर झालंय. मी अजून थोडं दूध घालून घेते. ते दुधाच्या ऐवजी पाण्याचा वापर केला ना तरी चालेल, पण दुधाने कसं छान असं चव मस्त येते, त्याच्यामुळे मी दूध घालून घेतलंय. तुम्हाला वाटलं तर पाण्याचाही वापर करू शकता. इथे मी दीड वाटी एवढं दूध घालून घेतलंय. थोडंफार कमी जास्त लागू शकतं याच्यापेक्षा. व्यवस्थित आता असं मिक्स करून घ्यायचंय. इथे बघा, मी आता व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. जे गुळाचे खडे होते छोटे छोटे ते पण व्यवस्थित असे मोडून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचं. आणि छान असं जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, जसं आपण भजीसाठी पीठ वगैरे करतो ना पोळ्याला, बेसनच्या पोळ्याचं वगैरे, तसं घट्ट करून घ्यायचंय. तुम्हाला वाटलं नाही ते तर थोडीशी हळद पण घालू शकतात. मी आता घालत नाहीये. हे आता आपलं मिश्रण तयार झालंय. आता आपण गॅसकडे जाऊया. मी इथे गॅसवर पॅन ठेवलाय, म्हणजे थोडंसं तूप घालून घ्यायचं, अर्धा चमचा एवढा, आणि आपल्याला मिश्रण घालून घ्यायचंय. थोडंसं पसरवून घ्यायचं, जास्त जाड पण नाही करायचं आणि एकदम थोडं पातळ पण नाही करायचं, मध्यम असं ठेवायचं. गॅस कमी केलाय मी. एखादा मिनिट झाकण ठेवते आणि शिजून घेते. इथे आता एक ते दोन मिनिटं झाली, मी झाकण काढून घेते आणि परतून घ्यायचंय. असं रंगही आलाय बघा. आता झाकण ठेवणार नाहीये, दुसऱ्या बाजूने पण असंच शेकून घ्यायचंय आपल्याला. ते बघा आता दोन्ही बाजूने मस्त असं शेकला गेलाय आणि रंगही छान असा सुरेख आलाय. मला जर तुपाचा जास्त वापर करायचा असेल ना केला तरीही चालेल. आपलं सुंदर असे मस्त झालंय बघा.
मी काढून घेते. परत थोडंसं तूप घालून घेते. एक चमचाभरच घालून घ्यायचं, जास्त पण नाही घालायचंय. आणि एकदम पातळ पण नाही करायचं. का पातळ केलं ना तर एकदम ते कडक असं होणार. हे असे छान मऊसूत होतात. थोडं जाडसर ठेवायचं. एक ते दोन मिनिटं झाकण ठेवायचं आणि शिजून घ्यायचं छान असं. इथे आता एक ते दोन मिनिटं झाली आहेत बघ, झाकण काढून घेतलंय. आणि आता बाकी मी असेच हे सर्व बनवून घेते. इथे बघा मस्त आपली ओल्या नारळापासून ही रेसिपी तयार झाली आहे. मी इथे ओल्या नारळाचे मालपुआ नाव देते आहे. तुम्हाला काय वाटतं, नाव काय द्यावं असं तुम्ही मला नक्की सांगा, नाव सुचवा. तर मी इथे अगदी साधी सोपी आणि घरात जे आपले साहित्य आहे त्याच्यामध्ये अशी पटकन होणारी रेसिपी आहे. कधी मुलांसाठी टिफिनला टिफिनसाठी किंवा आपल्याला काही गोड खाऊ वाटलं तर अशी रेसिपी पटकन होणारी आहे. एकदम मऊसूद अशी, हे बघा दाखवते तुम्हाला, खूप सुंदर अशी पटकन होणारी रेसिपी आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you, धन्यवाद.